एक आई जे 9 दिवसाचं बाळ घेऊन माझ्याकडे आली आणि म्हणायला लागली, डॉक्टर साहेब, याला दूधच येत नाही, काय करू? मला खूप वाईट वाटतंय की मी माझ्या बाळाला दूध पाजू शकत नाहीये. तिला मी विचारल्यानंतर समजले की तिला तिचं सिझर झालं होतं आणि पहिल्या दिवशी तिला दूध पाजण्यात आलं नव्हतं, बाळाला फॉर्म्युला फीड देण्यात आला होता. आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा तिने पाजायला सुरुवात केली तेव्हा तिला कोणीही मार्गदर्शन केलेलं नव्हतं. जेव्हा ती आमच्या टीमच्या संपर्कात आली आणि लॅक्टेशनल स्पेशलिस्टला भेटली तेव्हा स्तनपान तज्ज्ञांनी हे निदान केलं की ती चुकीच्या पद्धतीने पाजत आहे आणि बाळाला फॉर्म्युला फीड दिलेला आहे. दोन चुकांमुळे आता तिला दूध येणं बंद झालं. फॉर्म्युला फीड दिल्याने बाळ आईचे दूध घ्यायला तयार नव्हते, कारण फॉर्म्युला फीड हे अधिक गोड असते, आईचं दूध हे पानचट असतं. त्यामुळं एकदा गोड खायची सवय लागल्यानंतर बाळ ते पानचट दूध घेत नाही. दुसरी गोष्ट, ती योग्य पद्धतीने पाजत नव्हती. तिला पोझिशन शिकवल्यानंतर कशा पद्धतीने पाजायचं असतं, बाळाचं लॅचिंग काय असतं, बाळ कसं सक करतं हे दाखविल्यानंतर बाळ सरसर प्यायला लागलं. त्याला आईच्या दुधाची गोडी कळली आणि ती जेव्हा परत आली तेव्हा ती अक्षरशः आनंदाश्रू गळायला लागली आणि म्हणायला लागली, thank you doctor, तुम्ही मला परत माझं जे आईत्व आहे ते वापस दिलंय. तर बाळाला पाजणे म्हणजे फक्त पाजणे नव्हे, ही एक सायंटिफिक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. योग्य पद्धतीने तिला पकडल्यानंतर, पोझिशन दिल्यानंतर, चांगली मानसिकता ठेवल्यानंतर आणि वरचं काहीही न दिल्याने बाळ अंगावरचं दूध चांगलं पितं आणि ते सुदृढ राहतं.